आमचं हे खिदमत फाउंडेशनतर्फे खूप दिवसापासून हे काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हे डॉक्युमेंट कॅम्प म्हणजे या याच्यामध्ये जे कागदपत्रामध्ये दुरुस्तीच्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी हे कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये कोणाच्या जन्मप्रमाणपत्राबद्दल, कोणाच्या जातीचं, कोणाचे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा दुरुस्ती जे काय असेल त्याबद्दल मार्गदर्शन करण्यात येत आहे. त्यांना पासपोर्ट काढण्यासाठी किंवा कागदपत्र जे जे लागत आहे त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करून कागदपत्र काढण्यासाठी मदत करण्याचं काम या खिदमत फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे. आणि जवळपास चार पाचशे लोकांनी आज सकाळपासून सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम होता, तर चार ते पाचशे लोकांनी आज त्याचा लाभ घेतलेला आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही हा जे मार्गदर्शन आहे ते चालूच ठेवतो. हे जसे लोकांची रिक्वायरमेंट आहे, आज बरेच लोकांचे काही डॉक्युमेंट आणले नव्हते, त्यामुळं त्यांना आता पुढच्या रविवारीसुद्धा आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. माझं एकच म्हणणं आहे सर्वांना की सर्व हे विशिष्ट असं जातीसाठी नाही, सर्वच लोकांनी आपापले कागदपत्र जसे आधार कार्ड, पॅन कार्ड, जन्म प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट किंवा जे काही आवश्यक लागणारे कागदपत्र आहेत ते त्यांनी दुरुस्त करून घ्यावे. त्यांनी सगळे कागदपत्र जुळवाजुळव करून घ्यावे. जे किंवा कायदेशीर लागणारे कागदपत्र आहेत ते सुद्धा जुळवाजुळव करून घ्यावे, जेणेकरून आपल्याला भविष्यात जे अडचणी येणार त्या अडचणी येणार नाहीत. आजच्या प्रसंगी मी तुमच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना हेच आवाहन करतो की ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत त्यांनी कागदपत्र दुरुस्ती करून घेतलेली नाही किंवा या कॅम्पचा लाभ घेतलेला नाही, त्यांना आवाहन करतो मी की त्यांनी सर्व कोणत्या जाती धर्माचे असो सर्वांसाठी हे कॅम्प आहे, त्यांनी इथं कागदपत्र घेऊन यावे. त्यांना जे आवश्यक कायदेशीर मदत आहे ते सुद्धा करण्यात येईल आणि त्याचबरोबर त्यांना कागदपत्रासाठी जे आवश्यक त्यांना कागदपत्र लागणार आहे ते मार्गदर्शनसुद्धा लाभणार आहेत. तर माझं एवढंच आवाहन राहील की आपण सर्वांनी कागदपत्रासहित इथं यावे. दर रविवारी इथं कॅम्पचं आयोजन करण्यात येणार आहे, त्याचा लाभ घ्यावा.